आई, आई तू म्हणाली होतीस पार्टीला जायचंय तर जा, पण पिऊ नकोस. आई, खरं सांगतो, मी नाही प्यायलो, मी फक्त सॉफ्ट ड्रिंक प्यायलोय, सोडा असलेलं. आई, खूप आग्रह केला मित्रांनी, म्हणाले पी रे पी रे, पण नाही प्यायलो मी. सगळ्यांनी चिडवलं मला, भरीच पाडलं, पण मी नाहीच ग्लासला हात लावला. तुला दिलेलं प्रॉमिस पाळलं न पिण्याचं. आई, कोणी काही म्हणो, न पिता एन्जॉय करता येतो हे तुझं वाक्य माझ्या लक्षात होतं. मला गरजच नाही वाटली नशेची. आई, पार्टी संपत आली आहे आता, जो तो घराकडे निघालाय. खूप पिऊन टाईट झालेत माझे मित्र. स्वतः ड्राईव्ह करत घराकडे निघालेत. मीही माझ्या कारजवळ पोचलोय, निघालोय पूर्ण शुद्धीत. मी येईन घरी धडधाकट. नशेत गाडी ठोकण्याचा, काही बाई होण्याचा प्रश्नच नाही. मी प्यायलोच नाही तर बेभान होण्याचं काही कारणही नाही. आई, मी निघालो. गाडी काढतच होतो बाहेर, पण पाहतो तर काय, समोरून एक गाडी सुसाट येताना दिसते. माझ्याजवळ, अगदी जवळ येते ती, माझ्या गाडीवर आदळते. आई, मी पडलोय गाडी बाहेर, काहीच कळत नाहीये. अंगातून काहीतरी कारंज फुटल्यासारखं उडतंय. कोणीतरी हवालदार ओरडतोय जोरजोरात. दारू पिऊन बुंगाट गाडी चालवत होती ती पोरं. त्यांच्या गाडीने ठोकले याला. मरणार हे पोरगं हाकणार. आई, मला वेदना होत आहेत ग खूप. तू जवळ असावीस असं वाटतंय. मी मी आई, मला का ठोकलं ग त्यांनी? रक्ताच्या थारोळ्यात पडलोय मी. जमले तिथे सगळेजण, डॉक्टर, पोलीस. ते डॉक्टर म्हणतायत काही चान्सेस नाही, संपलंय सारं, काहीच उपाय नाही, नाही वाचणार हा. आई, तुझी शपथ, मी प्यायलो नव्हतो ग. त्या गाडीतली मुलं नशेत होती, खूप प्यायली होती, दारू पिऊन गाडी चालवत होती. आई, ती मुलंही माझ्याच बरोबर त्या पार्टीत होती बहुतेक. फरक इतकाच की प्यायले ते आणि मरतोय मी. का पितात गाई हे लोक? सगळं आयुष्य नासवतात, स्वतःचं आणि दुसऱ्याचंही.
आई, मला आता असह्य वेदना होत आहेत. आतल्या आत काहीतरी चिरत कापत जाते. आई, ज्या मुलाने माझी अवस्था केली तो शुद्धीत येतोय आता. मी कळवळतोय आणि तो फक्त पाहतोय सुन्नपणे. आई, माझ्यासारखंच त्यालाही कोणीतरी सांगायला हवं होतं, दारू पिऊन गाडी चालवू नकोस. त्यानं ते ऐकलं असतं तर आज मी जिवंत राहिलो असतो ग. आई, मला आता श्वास लागायला लागलाय, तुटायला लागलोय मी अख्खा आतल्या आत. पण पण तू नाही रडायचंस माझ्यासाठी. मला जेव्हा जेव्हा तुझी गरज होती तेव्हा तेव्हा होतीस तू माझ्याबरोबर, माझ्यासाठी. पण मरताना मला फक्त एक शेवटचा प्रश्न पडलाय, जर मी दारू पिऊन गाडी चालवत नव्हतो तर मग मी का मरायचं? दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा मीच का भोगायची? आई, का लोक दारू पिऊन गाडी चालवतात का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम मिळण्यासाठी. धन्यवाद.